काय म्हणतात गाववाल्यांनी, रोज पायलेचो पावशेराचो भात जेयतात मा, तो जेवकच होयो, कारण भात आपल्या जेवणात होयच. तर तुमका माहित असा सध्या ना उकडो भात खूप कमी झालो, जी ती लोकां सुरय भात खातात. पण उकड्या भाताचे गुणधर्म असतात ते तुमका आणि आमका सांगाक नको मालवणी माणसांका. ते ह्या उकडा भात कसा बनवतात तर तुमका मी आज सांगते. चला, माझ्या मागे जी मडकी दिसता ना त्याच्यात भात उकडूक ठेवला असा. म्हणजे भात ह्या एकच असता, त्या जर उकडूच्या आधी तुम्ही गिरणीक लावला तर त्याचा सुरय भात होता आणि उकडून लावला तर त्याचा उकडो भात होता. चला, तर पारंपरिक पद्धतीने भात उकडूची असा पद्धत. ह्या असा तांब्याचा मडक्या, एका थामान मारून भात उकडवतो. तर कसा उकडवतात तर आम्ही आई विचारू. हेका म्हणतात थामान मारणा. थामान म्हणजे काय तर भांड्यांवरती रखा किंवा मातीचो एक लेअर लावणार. ह्याच्यामुळे होता काय, चुलीवर ठेवल्यानंतर भांडी जास्ती काळी होणार नाही आणि घासताना खूप त्रास पण नाही. मग ह्या मडकेत पाणी आणि भात घालून तो उकडत ठेवतो. यासाठी आग मात्र मोठी लागता.
घालून उकडत झालो, एक तास जाऊन गेलो.
मग कळतं कसा उकडला आता?
उकडला काय आहे काय आता उकडला मग काय का पाणी वरती येता आणि ह्या पाणी आटताना आणि भात वरती येताना मग उकडला. आणि
पहिले आम्ही ह्याच्यात ना फणसाचे गोटिये घालू, तेव्हा दहा दहा पंधरा वीस वीस मडके उघड. आता तरी कमी नाही गे, चार पाचच मडके फक्त पेजे पुरते भात उकडतात, नाही तर पहिल्यांदा दहा वीस पंचवीस मडके उकडूचे लागत.
आता कसले दोन मडके नाही तर चार मडके. सबन वर्षाक भात वया तांदूळ होय तितकेच.
तेव्हा जेवणात आणि पेजेत उकडे तांदूळ वापरत. आता फक्त पेजे पुरते असतात थोडेसे. काय काय डबल उभेचा म्हणजे काय?
डबल उभेचे म्हणजे ही आता आग केली ना ते ही आता आग करून पाणी गरम झाला मग काय ती मालम होई आग आणि परत दुसरे दिवस सकाळी नाही आग करून होई मग ती मग ती डबल उभेचा झाला.
हम्म हम्म परत ला करू उकडोय,
म्हणजे ते तांदूळ कसे रापतात, रापलेले बरे म्हणजे त्याचो भात बरो जाता मोठो असो.
ते बरे रापलेले.
आणि एके उभेचे ना ते बारीक तांदूळ जातात पण पेजेक ते बरे.
आग हेका आग बरी होई, चारी बाजूने आग होई अशी मोठी भात उकडूक.
एके उभेचे असे मोठे दौली होई तर ता उसपाक गावताला.
ही असा दवली भात उसपाची, तेका होल असतात मगे.
हो, मग त्याच्यातून पाणी गळता, हिका होल नाही असं.
आणि हा असा पॉल, म्हणजे वरती जा दाणो नसलेला भात. उकडला
उकाडला
कसा कळला?
का फुटला मग का उगाडला ना आता भात कसं झालं.
बोणू काढतो बघ. या उकडलं कितके मडके
होय. माझ्या चार झाले पुरे गो मला.
पेजेक.
काय गं?
हो, एकट्या जीवाक होय कितके.
आणखी तिच्या पुढे कोण झाले तितके दोन उकडले तरी पुरे जातले.
हो, पुरे जातले.
आता काय जेवक नको, पेजेकच होय.
कसल्या घेऊन उकडले?
पंकज
कसली कसली भाता होती गे?
आधी खूप होती
आधी मेजून सोपाची नाही इतकी होती. खोत्री, मुनगो, पाटणी, बेळो, वालय, मोठा
आणि मग सायटीन
मोठ्याचा
मगे
आयरन
मसूर.
तायशीन, आयराट, पंकज.
सगळं होता. पण कसं त्या मोठ्या सारा म्हणजे सगळे असे दोन होते.
हो
मला अजून काय उकडणार नाही. आता काय दिवस
होय तर.
उठला काय गोता
हम्म उठला त्याचा
ए.
शी बाबू पाणी आत पाणी झाकून ठे.
पाणी का तुझा? चल.
ताई ए साई ऐका.
झाला सोपला गे.
सोपला बाई.
आता पुढल्या अशा
आता पुढल्या वर्षाक राखून लागली.
थांबान मारले विनंती बरी झाली ना घासू.
हम्म, नाहीतर सबन काळाकूच जाता.
अशा काय तोंडाक वाईट काळा लावले रे बुटा.
मस्त दिसतलं. असं नाही धरून हा काम करूच नको, बसतो आपला आकाडता हा.
शी काळा लागता रे. लायल्या गा लागला तिच्या, गा लागलाय गा लागलाय. गावाला न्हू असे पारंपरिक गोष्टी असत ना ते गावागावात बघूक मिळतात आणि अजूनही काही प्रमाणात का होईना ते होताना दिसतात. उकडो भात अजून लोक पेजेसाठी तरी खातात, कमी झालं तरी तो उकडो भात पेजेसाठी खातच असतात. त्याच्यामुळे ह्या उकडणं भात उकडणं ही गोष्ट तरी अजून दिसता. त्यामुळे एकच सांगान की उकडो भात खावा आणि तब्येत बरी ठेवा. त्याच्यासाठी ही व्हिडिओ बघा कसा भात उकडतात, तुमका माहिती असतला, घरात तुम्ही बघितल्याच असतला. तर व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उकडी पेज खावा. धन्यवाद.